भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला 2 दिवसापूर्वी नवी दिल्ली येथे देशातील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना म्हणून गृहमंत्री अमितभाई शहा आणि इतर मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. तर पुरस्कार मिळण्यामध्ये भीमाशंकरचा देशामध्ये सिंहाचा वाटा आहे. नेमकं कोणत्या धर्तीवर पुरस्कार मिळतात किंवा त्यासाठी कारखान्याने काय काय योजना राबवल्यात, त्याबाबत आपण अध्यक्ष म्हणून बाळासाहेब बेंडे नाना यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला या वर्षीचा देशातील सर्वोत्कृष्ट कारखान्याचा वसंतदादा पाटील हा जो यांच्या नावाने जो पारितोषिक दिलं जातं ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला यावर्षी मिळालेला आहे. आता हे जे काही पारितोषिक जे मिळालेलं आहे हे भीमाशंकर कारखान्याला देश आणि राज्य पातळी असे मिळून आत्तापर्यंत 27 पारितोषिकं मिळालेली आहेत. आणि ही जी काही 27 पारितोषिकं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये 13 देश पातळीवरची आणि 14 राज्य पातळीवरची अशी 27 एकूण पारितोषिकं मिळाली आहेत. आणि जी 13 पारितोषिकं मिळाली त्या 13 पारितोषिकांमुळे मध्ये 6 वेळा देशातील सर्वोत्कृष्ट कारखाना याचं पारितोषिक भीमाशंकर कारखान्याला मिळालेलं आहे. आता हे जे पारितोषिक मिळतं याच्यासाठी देश पातळीवर नॅशनल फेडरेशन ही जी संस्था आहे त्याच्यामार्फत हे पारितोषिक दिलं जातं. आणि यावर्षी देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते हे पारितोषिक देण्यात आलेलं आहे. आता हे पारितोषिक देत असताना संपूर्ण देश पातळीवरची एक 5 ते 6 लोकांची एक कमिटी असते. सेक्रेटरी लेवलवरची लोकं असतात, बाकीची सगळी लोकं असतात आणि त्याचं मूल्यांकन केलं जातं आणि त्या मूल्यांकनामध्ये मार्क्स असतात आणि त्या मार्क्सवर आधारित हे पारितोषिक दिलं जातं. आणि त्याच्यात ज्याला जास्त मार्क्स मिळतील, म्हणजे ही परीक्षाच असते आणि त्याच्यामध्ये ज्याला जास्त मार्क्स मिळतील त्याला हे पारितोषिक दिलं जातं. त्याच्यामध्ये 1 नंबरचे मार्क्स भीमाशंकर कारखान्याला मिळाले. आता हे पारितोषिक देत असताना काय काय कॅटेगरी किंवा काय काय गोष्टी त्याच्यातल्या पडताळल्या जातात, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं पडताळलं जातं की तुम्ही किती काटकसर म्हणजे किती कमीत कमी खर्चामध्ये क्रशिंग केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आर्थिक निकष तपासले जातात. आर्थिक निकषामध्ये तुम्ही किती चांगल्या पद्धतीने काम करता हे पाहिलं जातं. नंतर ऊस जे गाळप आहे ते किती चांगल्या पद्धतीने क्रशिंग करता ते पाहिलं जातं.
त्याच्यानंतर असतं की रिकव्हरी, तुम्ही किती चांगली रिकव्हरी केलेली आहे त्या रिकव्हरीच्या बाबत सगळं पाहिलं जातं. आणि ओव्हरऑल सगळा कारखान्यामध्ये काय काय तुम्ही नाविन्यपूर्ण योजना राबवलेल्या आहेत, मग ऊस उत्पादकतेच्या बाबतीत काय काय तुम्ही प्रगती केलेली आहे, ऊस शेतकऱ्यांची ऊसाची उत्पादकता वाढवण्यासाठी तुम्ही काय काय, मग आम्ही ऊस उत्पादकता योजना राबवलेली आहे. त्या योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना चांगले बियाणं देतो, खत देतो, नंतर माती परीक्षण असतं, पाणी परीक्षण असतं. या सगळ्या गोष्टी करून जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शनसुद्धा कारखान्याच्या मार्फत होतं, VSIच्या मार्फत होतं आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून हे जे काय आहे हे पारितोषिक आम्हाला मिळालेलं आहे.
तर भीमाशंकर साखर कारखाना म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार, राज्य पातळीवर पुरस्कार मिळवण्यात अग्रगण्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इतर कारखाने आसपासचे आहेत किंवा देशात आहे, राज्यात आहे, हजारो कारखाने आहेत, परंतु भीमाशंकर त्याच्यात नेहमीच अव्वल ठरतो. बराच वेळा म्हणजे जे कारखान्याचे व्यवस्थापन आहे किंवा ऊस कमी खर्चामध्ये ऊस शेतकऱ्यां किंवा ऊस गाळप केलं जातं किंवा इतर बाबी याच्यावर संचालक मंडळ किंवा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचं लक्ष असतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बाजारभाव देणे आणि खर्चामध्ये काटकसर करून देश किंवा राज्य पातळीवरचे जे पुरस्कार मिळतात त्यामध्ये भीमाशंकर नेहमीच अग्रस्थानी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर आता भीमाशंकरचं ह्यावेळचं गाळप हंगाम सर्वसाधारण किती मेट्रिक टन होईल किंवा काय एक अंदाज असेल ना?
प्रत्येक वर्षी हा अंदाज बांधला जातो आणि चांगला प्रश्न विचारला आहे की यावर्षीसुद्धा जसं पाहायला गेलं तर गेल्या वर्षी आम्ही 11 लाख क्रशिंग केलेलं आहे. आता आमचा जरी साखर कारखाना 6000 TCDचा जरी असला तरी आम्ही जवळजवळ गेल्या वर्षी 7,500 ते 8,000 TCDपर्यंत क्रशिंग केलेलं आहे. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असताना एक सांगणं असतं की खूप स्पर्धा आता या कारखानदारीमध्ये आहे आणि तुम्ही कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त क्रशिंग कसं कराल याच्यावर भर द्या. आणि साहेब जे काही ते मार्गदर्शन करतात त्याच्याच अनुसरून कारखान्यातील सर्व आमचे संचालक असतील, म्हणजे व्हाईस चेअरमन असतील, संचालक असतील आणि मग आमचा सर्व स्टाफ असेल, हे आम्ही त्याचं नियोजन करत असतो आणि ते नियोजनसुद्धा यावर्षी आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षाच्या पेक्षासुद्धा जास्त म्हणजे 11 लाखाच्या पेक्षाही जास्त क्रशिंग करण्याचा मनोदय आमचा यावर्षी आहे. परमेश्वर कृपेने पाऊस खूप चांगला झालेला आहे आपल्या भागामध्ये, त्यामुळं ऊसाचं जे टनेज आहे ते सुद्धा वाढण्यासाठी मदत होईल अशी एक अपेक्षा आहे. अजून एक 2 ते 3 महिने आहेत पावसाचे, त्याच्यामध्ये जर अजून चांगला जर पाऊस झाला तर अजून चांगलं टनेज ह्या वेळेस मिळेल आणि जास्तीत जास्त क्रशिंग आम्ही करू.
तर भीमाशंकर साखर कारखाना बाजारभाव देण्यामध्ये अव्वल आहे किंवा पुरस्कारामध्ये अव्वल आहे. तर बाजारभाव शेतकऱ्यांना मिळाला तर आनंदाचंच वातावरण असतं, परंतु पुरस्काराबाबत काही चर्चा विरोधक किंवा काही लोक अशी करतात का इथं सहकार मंत्री वळसे पाटील किंवा मंत्री स्वतः असतात आणि त्या माध्यमातून यांना पुरस्कार मिळतात, अशी जी चर्चा आहे त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का नाना?
<laughs> असा हा बालिश प्रश्न आहे. शेवटी देश पातळीवरचे 260 ते 265 कारखाने आहेत आणि हा काही महाराष्ट्रामध्ये हा पुरस्कार मिळत नाही. हा जो पुरस्कार मिळतो तो देश पातळीवरचा असतो. देश पातळीवरचे कारखाने याच्यामध्ये असतात आणि याच्यात पारदर्शकतेने मी अगोदरच सांगितलं की याच्या सगळ्याचे प्रश्नावली तयार झालेली असते. त्या प्रश्नावलीमध्ये जे जे काही त्यांचे प्रश्न असतात ते फिल केले जातात आणि त्या निकषावर आधारित ज्या गोष्टीमध्ये ते लोक जे मार्क्स देतात त्या मार्क्सला अनुसरूनच त्याचा निकाल लागला जातो. त्यामुळं याच्यामध्ये कुठलीही वशिलेबाजी चालत नाही. आणि सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आज मंत्री आहेत म्हणून पारितोषिक मिळालं असं नाही, 27 पारितोषिकं आत्तापर्यंत मिळाली. ती देत असताना काही वळसे पाटील साहेब काही सहकार मंत्री त्यावेळेस पण नव्हते. त्यामुळं हे जे काही श्रेय आहे हे सगळ्या कामगारांचं आहे, सगळ्या संचालकांचं आहे आणि सर्व शेतकरी बांधवांचं आहे आणि तमाम आंबेगाव तालुक्यातील जनतेच्या पाठिंब्याचं आहे.
म्हणजे एकंदर जो पुरस्कार मिळतो तो गुणवत्तेवर आहे असं आता अध्यक्ष नानांनी सांगितलं, बेंडे नाना म्हणतात त्यांना. तर त्यांनी सांगितलं का हा पुरस्कार कुठला वशिल्यावर नाही किंवा कुठल्या पक्षाशी निगडीत नाही, गुणवत्ता तुमची असेल तर 100% पुरस्कार मिळतो. परंतु काही विरोधक मात्र अफवा पसरवतात का इथं आता राज्यात वळसे पाटील आहेत किंवा आता देशात त्यांचं सरकार आहे, राज्यात सरकार आहे, त्यामुळे हे पुरस्कार मिळतात. परंतु नानांनी याविषयी एकदम स्पष्ट शब्दात सांगितलं का तसा कोणताही नाही किंवा बालिशवाणी जी चर्चा आहे ती त्यांनी साफ शब्दात फेटाळून लावली आहे. तर भीमाशंकर कारखाना आता जवळजवळ किती वर्ष झाली नाना एकूण?
आता जवळजवळ 24 वर्ष झालेले, 24 गाळप हंगाम पूर्ण झालेले आहेत आणि इतकं प्रदीर्घ असा तो काळ गेलेला आहे.
पूर्ण झाली. म्हणजे आता 25व्या वर्षात ते पदार्पण करतात आणि साखर कारखान्याने जे व्यवस्थापन आहे किंवा इतर शेतकऱ्यांच्या प्रगतीमध्ये जो हातभार लावला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. बराच वेळा नगर, पारनेर किंवा इतर बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊस येतो. तर कारखान्याचं जे संस्थापक आहेत दिलीप वळसे पाटील किंवा कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे पाटील किंवा उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील किंवा संचालक मंडळाचं नेहमी म्हणणं आहे का स्थानिक पातळीवर जास्तीत जास्त ऊस उपलब्ध झाला पाहिजे, वाहतूक खर्च वाचला तर शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव देण्यासाठी मदत होईल. तर याबाबत शेतकऱ्यांना काय आवाहन करू शकता?
बरोबर आहे, आपण खूप सुंदर हा प्रश्न विचारलेला आहे आणि मी शेतकऱ्यांना तेच आव्हान करेल की आजकाल जर तसं पाहायला गेलं तर आपला आंबेगाव तालुक्यामध्ये मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी 1990 सालापासून ज्यावेळेस नेतृत्व या तालुक्याचं सुरू केलं त्यावेळेस खूप मोठं प्लॅनिंग केलं होतं साहेबांनी आणि त्याला अनुसरून कोल्हापूर पद्धतीचे बंधारे झाले. ते बंधारे झाल्यामुळे पाणी अडले गेलं आणि हे पाणी अडलं गेल्यामुळे आपल्या शिवारामध्ये सगळीकडं हिरवंगार दिसायला लागलं. परंतु ऊस हा त्यावेळेस सुद्धा लोक टीका करायची, कारखाना झाला त्यावेळेस काय ज्यांच्याकडे काय बाजरी टाकणार आहेत का शाळू टाकणार आहेत यांच्याकडे ऊस नाही. परंतु आपण सुरुवातीच्या काळामध्ये त्याला खूप मोठ्या अडचणी आल्या, परंतु नंतरच्या काळामध्ये शेतकऱ्याला एक लक्षात आलं की हमखास भाव मिळणारं पीक हे जे ऊस आहे. कारण की आपण पाहतो आज कांद्याचा बाजारभाव आज 38-40 आहे, कधी 5 रुपयावर येतो, कधी 10 रुपयावर येतो. टोमॅटोचा बाजारभाव कधी 100 रुपये किलो जातो, कधी 5 रुपये किलो जातो. धनामेथीचे बाजारभाव 100 रुपयावर जातात, नंतर 2-5 रुपयावर येतात. फ्लॉवरचे बाजारभाव तसेच आहेत. म्हणजे भाजीपाल्याचे बाजारभाव असो, कांद्याचे बाजारभाव असो, बटाट्याचे बाजारभाव असो, ही आपल्याकडली नगदी पिकं असलेले आहेत. सोयाबीनचा बाजारभाव असो, परंतु ऊस हे एकमेव असं पदार्थ आहे की ज्याला हमखास बाजारभाव हा ठरलेला असतो, ज्याची FRP ही पहिलीच फायनल झालेली असते. शेतकऱ्याला एक माहिती असतं की मला माझ्या ऊसाला हा हा बाजारभाव मिळणार आहे. फक्त त्याने त्याची मेहनत करायची असते. मेहनत करून त्याने जेवढं काही उत्पन्न तो वाढवेल त्याला गुणाकार होतो आणि त्या गुणाकाराला बाजारभावाचा जो गुणाकार होतो त्याच्यात तेवढे त्याला पैसे मिळतात. त्यामुळे मी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आपल्यामार्फत असं आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त ऊस लावावा, चांगल्या प्रतीचा, चांगल्या जातीचा ऊस लावावा, जास्त मेहनत करावी आणि कारखान्याचा जो आपला चांगला कारखाना आहे त्याला ऊस घालून सहकार्य करावं, एवढीच विनंती मी आपल्यामार्फत करेन.
तर भीमाशंकर साखर कारखाना जो बाजारभाव देतो तो शाश्वत आहे. कुठलेही हप्ते किंवा जे कारखान्याच्या मार्फत देणं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही. इतर कारखाने बघा, काही ठिकाणी कामगार संपावर आहेत, काही ठिकाणी कारखाने बंद पडले आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीत आव्हानात्मक जबाबदारी सांभाळून भीमाशंकरने अगदी चांगल्या पद्धतीने जोमाने काम केलं आणि चालू आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस लावला पाहिजे, परंतु आपल्याकडं नगदी पिकं घेण्याची पहिल्यापासून परंपरा आहे. परंतु नगदी पिकात कधी कधी चढ उतार होतो, बराच वेळा बाजार डाऊन होतो आणि शेतकरी आर्थिक अडचणीत सापडतो. त्यासाठी भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे असतील किंवा उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील असतील किंवा संस्थापक दिलीप वळसे पाटील आहे, यांचं सांगणंच आहे का तुम्ही तरकारी घ्या, त्याच्याबद्दलही दुमत नाही, पण जे शाश्वत मिळते त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि ऊस म्हणून शाश्वत आहे तर त्या पद्धतीने जास्तीत जास्त ऊस आपल्या स्थानिक पातळीवर, म्हणजे जो आंबेगाव तालुका असेल, काही शिरूरचा भाग आहे, जे कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये जास्तीत जास्त ऊस आला पाहिजे. जवळचा जर ऊस आला तर जास्तीत जास्त बाजारभाव देता येईल. सद्य परिस्थिती काही ठिकाणाहून बाहेरून ऊस आणावा लागतो.
तरी पण एवढं अडचणी असूनही 3200 रुपये आता बाजारभाव दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी ऊसाकडं वळालं पाहिजे आणि शाश्वत हमीभाव म्हणून ऊस पीक घेतलं पाहिजे, कारण त्याच्यात जास्त मेहनतही नाही किंवा इथं रखड नाही. तरकारीला म्हणजे कधी काही रोगराई आली किंवा काही प्रॉब्लेम आला तर शेतकऱ्याच्या हाती बराच वेळा लागत नाही. कारण मध्यंतरी बघा 250-300 रुपये 10 किलो फ्लावर होती आणि एक आठवड्यात थोडा पाऊस झाला, लगेच काळी टीक पडली आणि तिचे बाजारभाव झाले 100, 125, 150 रुपये 10 किलो. म्हणजे हे शेतकऱ्यांनी सुद्धा थोडं लक्षात घेतलं पाहिजे, कारण तरकारी आहे ठीक आहे, आपला जो परंपरा आहे किंवा इथं पुणे, मुंबई, मंचर मार्केट जवळ आहे, त्यापेक्षाही थोडं ऊसाकडं प्राधान्याने पाहिलं पाहिजे. आणि ऊस हे शाश्वत पीक आहे. म्हणजे बऱ्याच वेळा शेतकरी जे आत्महत्या करतात किंवा आर्थिक अडचणीमुळे आत्महत्या करतात, शेती पिकाला व्यवस्थित बाजारभाव मिळत नाही त्यामुळे आत्महत्या करतात. परंतु ऊस जिथे जिथे ऊस कारखानदारी आहे त्या भागाची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने झाली आहे. त्याचं उदाहरण म्हणजे भीमाशंकर साखर कारखाना आहे. तर या संदर्भात आता अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी जे आवाहन केलं त्याला अनुसरून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस लागवड केली पाहिजे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील मंचर, कॅमेरामन संतोष गावडे.